नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele या ठिकाणी घेऊन आलो आहे मीन राशीसाठी 2024 जानेवारी हा महिना कसा जाईल. मित्रांनो, कुंभ राशीमध्ये सध्या शनी आहे, म्हणजेच तुमच्या व्ययस्थानामध्ये, तुमच्या 12व्या स्थानामध्ये तो शनी आहे. मीन राशीमध्ये सध्या राहू आहे आणि गुरु हा द्वितीय स्थानामध्ये म्हणजे मेष राशीमध्ये आहे. ही होती सर्वसाधारण या महिन्याची गोचर ग्रहस्थिती. मध्यम फलदायी आणि संमिश्र असा चढ उताराचा हा महिना आहे. तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा व्यवसायामध्ये कुठेतरी तुम्हाला अडचणी येऊ शकतात, त्यामुळे सावधान राहायचं आहे. कामं होताना दिसणार आहेत, परंतु आभासात्मक असणारे समजा हातातोंडाशी आलेलं काम किंवा घास हा कुठेतरी हिरावून गेल्यासारखा तुम्हाला वाटेल. होणाऱ्या गोष्टी दुरावतील, परंतु भाग्याची तुम्हाला साथ आहे, त्यामुळे कुठेतरी करिअरमध्ये उत्तम यशसुद्धा तुम्ही संपादन करताना दिसणार आहात. विदेशामध्ये जाऊ शकता, विदेश जाण्याचे योग तुम्हाला हा महिना घेऊन आला आहे. संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते सुद्धा तुम्हाला होऊ शकतं. परिवारामध्ये कुठेतरी कलह किंवा वाद चढ उतार तुम्हाला पाहायला मिळू शकतात. परिवारातली सामंजस्यता किंवा एकमेकांना समजून घेण्याची जी पातळी असेल ती पातळी कुठेतरी खाली गेलेली दिसेल आणि त्यामुळे कुठेतरी वाद निर्माण होऊ शकतात. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला अधिकार प्राप्ती होणार आहे, परंतु प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक नात्यांमध्ये तुमच्या कुठेतरी ताणतणाव येताना दिसणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठेतरी मानसिक त्रास घेऊन हा महिना आलेला आहे. आर्थिक विवंचनेचा विचार केला तर आर्थिक विवंचना तुम्हाला हा संमिश्र असा महिना असल्यामुळे आर्थिक विवंचना जाणवू शकते. खर्च थोडेसे जास्त होऊ शकतात. आरोग्य तुमचं या महिन्यामध्ये पूर्णपणे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. जातीपूर्वक आरोग्याच्या तक्रार ज्या काही समस्या असतील त्याच्याकडे तुम्ही अदखल केली तर तुम्हाला ती समस्या वाढलेली दिसेल आणि त्याच्यातून तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक फटका लागू शकतो. तर कृपया करून कुठल्याही प्रकारे आपल्या आरोग्याच्या तक्रारीला दखलंदाज करू नका. या महिन्यामध्ये सट्टा, जुगार, लॉटरी किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही जास्त रिस्क घेऊ नका, अन्यथा खूप मोठं नुकसान तुम्हाला सहन करावं लागू शकतं. खाण्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवा, खोटे या बोलू नका. योग्य तो व्यायाम, मेडिटेशन आणि योगा यासारख्या शारीरिक एक्सरसाइजेस करून तुम्ही पूर्णपणे स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करा. अचानक धनलाभाचे योगसुद्धा तुम्हाला हा महिना घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, हे होतं मीन राशीचं जानेवारी 2024चं राशीफळ. या ठिकाणी हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. त्या अगोदर आपण पाहूया उपाय काय आहेत ते. पिंपळाच्या झाडाला हात न लावता तुम्ही पाणी द्यायचं आहे गुरुवारी.
गुरुमंत्र तुम्ही या ठिकाणी करू शकता, जेणेकरून हा महिना अजूनही सुपिरियर तुम्हाला जाऊ शकतो. दुसरं, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.